महाराष्ट्राचे मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी काँग्रेस खासदार राहुल गांधी यांच्यावर निर्णायक भूमिका बजावण्याच्या आव्हानांवर टीका केली आहे. मुंबईच्या एका कार्यक्रमात त्यांनी राहुल गांधींवर एक टीका केली आहे. ते म्हणाले की ज्यांना नेपाळवर प्रेम आहे त्यांनी तिथे जाऊन राहावे. जेनझी मतचोरीला रोखण्यासाठी निर्णायक भूमिका बजावण्याच्या आव्हानांवर काँग्रेस खासदार राहुल गांधी यांच्यावर फडणवीसांनीही टीका केलेली आहे. भारतातील तरुणांकडे निषेध करण्यासाठी वेळ नाही, जेनझी वेगळे विचार करतात. राहुल गांधींकडे सरदार सरकार पाडण्यासाठी दुसरे कोणीच नाही. जेनझीला केलेले आव्हान काही काम करणार नाही, असं देखील त्यांनी म्हटलंय. भारताने प्रचंड प्रगती केली आहे. जगातील चौथी सर्वात मोठी अर्थव्यवस्था भारत बनला आहे. आपल्या देशातील तरुण स्टार्टअप्स इकोसिस्टीममध्ये तसेच ए आय, अभियांत्रिकी आणि जैवतंत्रज्ञान सारख्या क्षेत्रात काम करतात. भारतातील तरुणांनी जगाचा ताबा घेतला आहे, असं devendra fadnaviसांनी नमूद केलंय. त्याचबरोबर सर्व खोटेपणा आणि युक्त्या असूनही राहुल गांधींना कोण मदत करणार नाही याचा त्यांना धक्का बसलाय, असं देखील ते पुढे म्हणतायत.